आजच्या भागात आपण पाहणार आहोत chendani koliwada Thane येथील 18व्या शतकातलं दत्त मंदिर आणि कटवडा खाताना सापडलेला एक मित्र. नमस्कार मंडळी, vivekamdaskarcreations चॅनलच्या आजच्या भागात मी विवेक आपलं सर्वांचं स्वागत करतो. इसवी सन 1866 साली चेंदणी कोळीवाडा येथील स्वामी भक्त श्री आनंद भारती महाराज यांनी अक्कलकोट स्वामींच्या पादुका येथे असलेल्या औदुंबर वृक्षाखाली स्थापन केल्या, जेथे सध्याचे दत्त मंदिर आहे. ठाण्याच्या या दत्त मंदिरात इसवी सन 1880 साली दत्तमूर्तीची स्थापना करण्यात आली. दत्तमूर्ती पुढेच संगमरवरी दगडाच्या स्वामींच्या मोठ्या पादुका स्थापन करण्यात आल्या. गाभाऱ्याच्या बाहेर डाव्या हातास श्री स्वामी समर्थांची मूर्ती आणि उजव्या हातास श्री आनंद भारती महाराजांची मूर्ती विराजमान आहे.
अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ, रूपे अवनीवरती अवतरले दत्त. ताराया जड जीवा तुही अवतरित, होऊनी त्यांच्या अंशे आलासी येत. जय देव जय देव जय सद्गुरु राजा, स्वामी सद्गुरु राजा, श्री आनंद भारती स्वामी सच्चिदन तेजा. जय देव जय देव. दीनोद्धरणासाठी धीवर कुली जन्म, घेऊनी अज्ञ जना दावियले वर्म. प्रेमे उपदेशीला सकला निज धर्म, ऐसा तू कनवाळू दीनांचा परम. जय देव जय देव जय सद्गुरु राजा, स्वामी सद्गुरु राजा, श्री आनंद भारती स्वामी सच्चिदन तेजा. जय देव जय देव. त्यागुनी माया कुटुंब जरी तू विरक्त, कुटुंब न सुटले तुझ सकल जनही आप्त. चराचर समदृष्टी दीना उदरित, जैसी ज्याची इच्छा पूर्वीसी हेत. जय देव जय देव जय सद्गुरु राजा स्वामी सद्गुरु राजा श्री आनंद भारती स्वामी सच्चिदन तेजा. जय देव जय देव. पतित पावन स्वामी सद्गुरु तू आमचा, तव गुण वर्णन करण्या न शके ही वाचा. भवसागर दुस्तर कर दुस्सह आसाचा, त्यातून उद्धरी मेळा बाळगोपाळांचा. जय देव जय देव जय सद्गुरु राजा स्वामी सद्गुरु राजा श्री आनंद भारती स्वामी सच्चिदन तेजा. जय देव जय देव.
मला एक सांगावंसं वाटतं की या मंदिरामध्ये सर्व लाकडी सामान वापरले गेले आहे, त्यामुळे एक वेगळा फील येतो. या दत्त मंदिरात हनुमान, शीतलादेवी, शंकर भगवान, विठोबा रखुमाई यांच्याही मूर्त्या वेगवेगळ्या स्थानी विराजमान आहेत.
ठाणे रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेला अगदी जवळच चेंदणी कोळीवाड्यात असलेले हे दत्त मंदिर म्हणजे अक्कलकोट स्वामींचे जागृत पादुकांचे श्रद्धास्थान बनत आहे. मंदिराच्या आवारात वड पिंपळाचे एकत्र वृक्ष आहे. तसेच मंदिराच्या मागे तेच औदुंबर वृक्ष आजही दिमाखात उभे आहे. या मंदिरात स्वामी जयंती, स्वामी पुण्यतिथी, महाशिवरात्र, आषाढी एकादशी, श्रावण मास, चंपाषष्ठी, दत्त जयंती असे अनेक उत्सव साजरे केले जातात. या पादुका ज्यांनी स्थापन केल्या त्या श्री आनंद भारती महाराजांची समाधी नौपाडा ठाणे येथे आहे. मंदिरात येऊन फक्त दर्शन न करता थोडा वेळ या मंदिरामध्ये बसून तिथे येणाऱ्या ज्या पॉझिटिव्ह लहरी आहेत त्याचा अनुभव घ्या. आपल्या मनाला खूप शांती मिळते. दत्त मंदिराकडून सिडको बस स्टॉपकडे जाताना थोडं पुढे गेल्यावर डाव्या हाताला एक गणेश भुवन नावाचे हॉटेल लागते. बऱ्याचदा मी इथे नाश्ता केला आहे. आपण सुद्धा या स्नॅक्स सेंटरला भेट देऊन चविष्ट नाश्त्याचा आस्वाद घ्या. गणेश भुवन हॉटेलचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि स्क्रीनवर देखील तुम्हाला या हॉटेलचे डिटेल्स दिसतील. अरे चोर सापडला, चोर सापडला, चोर लपून लपून नाश्ता.
तू इथे काय करतोय?
काय खाताय?
मिसळ.
मिसळ.
इथे काय करतोय?
तुलाच पकडायला आलोय. अरे काय नाही, मंदिरात आलेलो, ते म्हटलं काहीतरी नाश्ता करूया जाऊन.
हा. अरे मी इथे राखीला सोडायला आलो होतो, तर म्हटलं जरा नाश्ता करून जातो. पहिला अजून घास मारला पण नाही.
अच्छा, आता झालंय.
हा, म्हटलं कोण येते?
राखीला सांगितलं बाहेरचं खायचं नाही <laughs> म्हणून इथे येऊन गपचूप खातो.
हा, आणि गपचूप खातोय, ते पण दोन दोन वडे घेतले आणि पाव पण. वा वा वा, गोड डायबिटीज आहे आणि चहा पितोय.
आणि चहा गोड. हा,
पण हे मस्त आहे गणेश भुवन, मी पण इथे येतो बऱ्याच वेळा, टेस्टी आहे.
आम्ही राखीला कामावर सोडायला येतो ना इथे स्टेशनला, मग तिला सोडायचं नाही, इथे येऊन गपचूप वडापाव किंवा काहीतरी खायचं.
हा, एक इथे येऊन बस. <laughs> मिसळ घेतली, मिसळ
कोकणातला कटवडा आहे सेम, म्हणून मी इथे येतो.
आहे ना, सेम आहे टेस्ट ना.
गावची आठवण घ्यायला.
नाही खरोखर चव मस्त आहे इथे. मी पण कटवडाच घेणार होतो, पण म्हटलं तू घेतलायस म्हटलं डबल ते पण मला खायला भेटेल.
नाही तर बोल ना, तू इथे काय करतोय?
अरे मंदिरात गेलेलो रे शूट करायला, ते म्हटलं काहीतरी खाऊन जावं.
हा, दत्तगुरूंच्या
दत्तगुरूंचं.
जुनं आहे मंदिर.
हो जुनं आहे, 18व्या शतकातलं आहे.
बघ ना, गावचा कटोडा
सेम ना,
सेम.
सेम ना. मिसळ एक डाळ मिक्स करतो, कांदा बिंदा चालेल तुला?
नाही तर कांदा नको.
हे हॉटेल पण बरंच जुनं आहे, मला वाटतं 40-45 वर्ष जुनं आहे.
एवढं
हा,
मी नाही काय विचार करतो कधी आलो की त्याला वडायचं गपचूप इकडे तिकडे बघायचं आणि इथून बरेचसे ओळखीचे जाणारे दिसतात रे. आज गरम होतंय म्हणून मी इथे उभा राहायचं, ते तर आतमध्ये गपचूप उभा राहायचं.
आतमध्ये लपून.
ठीक आहे,
आणि याची चव पण ना मस्त आहे. पहिला म्हणजे कोणताही पदार्थ घेतला ना, टेस्ट चांगलीच लागते.
म्हणजे असं चव येण्याचे असं बरंचसं वेगवेगळं काहीतरी काय ट्राय करतात.
नाही,
सिम्पल सांगतो काय, गावची वडा उसळची चव हॉटेलमध्ये येईल.
चव येते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि Vivek Amdaskar Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.